बघा, हे चालत राहणार आहे, शेवटपर्यंत चालत राहणार आहे, पण याच्यामध्ये सामोपचाराने आम्ही मार्ग काढू. हायकमांडकडे हा प्रस्ताव गेलेला आहे, त्यामुळे संजय राऊतांनी सुद्धा या पद्धतीचं स्टेटमेंट करू नये एवढीच आमची नम्र विनंती आहे. हा,
त्यांनी ते बोलले आहे की शिवसेनेची शिवसेनेची पंचावन्न वर्षाची परंपरा आहे.
कारण सांगितलं सांगितलं अरे सांगितलं आम्ही आता त्याला परंपरेला काय हा,
हो, काँग्रेसचे माजी खासदार नरेश टुंडलिया कुठे प्रचारात दिसत नाही, माजी खासदार नरेश टुंडलिया कुठेही प्रचारात दिसत नाही आणि त्यांनी असं म्हटलंय की काँग्रेसच्याच काही नेत्यांमुळे मी काँग्रेस सदस्य झालो.
त्यांनी मी सदस्य काँग्रेसचा नाही असं त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेली आहे, त्यामुळे ते दिसत नाही त्याचा विषय काय, ते काँग्रेसचे सदस्य नाही असं त्यांनी मान्य केलेलं आहे. आम्ही दोस्तीचा हात पुढे केलेला आहे. काल मी स्वतः अकोल्याला गेलो होतो, त्यांचा प्रस्ताव आला तर आमची तयारी आहे.
अ, नाना पटोलेजी, अ, अशोक चव्हाण हे जेव्हा प्राथमिक चर्चेला होते महाविकास आघाडीच्या, त्यांनी मुद्दामून काही खोडे टाकले आणि त्यामुळेच आज जो सगळा काही गोंधळ उद्भवलेला आहे शेअर सीट शेअरचा हा झालेला असं म्हटलं जातं.
मला आता मला त्या विषयावर चर्चा करायची नाही आहे. ते आता आमच्या पक्षात नाही आहे. त्यांनी कशासाठी ते गेलेत भाजपमध्ये हे सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून आज त्यांच्याच विधानसभेमध्ये, भोकर विधानसभा त्यांच्या त्यांच्याच विधानसभेमध्ये त्यांना लोक अडवतात आहे, त्यांना गावात येऊ देत नाही असं चित्र आपण पाहतोय. त्यामुळे आता ते आमच्या पक्षात नाही आहे आणि त्यांच्याबद्दलची चर्चा करणं आम्हाला काही गरज पण नाही.
पण ही चर्चा कितपत खरी आहे?
आम्हाला त्यांच्याबद्दल चर्चाच करायची नाही, तो विषयच नाही ना.